नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण खास येथे भरलं वांग रेसिपी पाहणार आहोत. ही वांगे रेसिपी अतिशय साधी सोपी अशी आहे आणि घरामध्ये सगळ्यांचीच आवडती अशी आहे. परंतु या पद्धतीने केलेलं वांग रेसिपी ज्यांना आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने एक वांग नक्की खाणार. तर रेसिपी पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर त्यासाठी सर्वप्रथम येथे आपण वांगे काढून घेतलेला आहे. वांगे काढताना त्याची कीड वगैरे पाहून घ्यायची आहे. आता वांग कट करून टाकण्यासाठी येथे आपण ऑलरेडी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला वांग्याचं अर्ध देठ येथे कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वांग्याच्या आपल्याला अर्ध्यापर्यंत चार या पद्धतीने फोडी करून घ्यायच्या आहेत. वांग्याचं पुढचं देठ आपल्याला काढायचं नाही आणि वांग्याच्या आतमध्ये कीड वगैरे आहे का ते पाहून घ्यायचं आहे. आता वांग अजिबात काळं पडू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं, त्यामुळे वांग अजिबात काळं होत नाही. आता सर्व वांगे येथे आपले छान असे कट करून झालेले आहेत, परंतु वांग्याची ही काटे खूप मोठे आहेत आणि ते छान असे शिजत नाही किंवा खाताने तोंडामध्ये टोचले जातात, म्हणून येथे आपल्याला वांग्याचे सर्व काटे काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने छान असं करून घेतल्यानंतर आता वांग्यासाठी येथे एक वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. त्यानंतर एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धा वाटी येथे अख्खे धने घेतलेले आहेत. तुम्ही याऐवजी धना पावडर सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ येथे काढून घेतलं आणि हिरवी कोथिंबीर येथे आपण धुवून कट करून घेतलेले आहे. त्यानंतर येथे आपण 25 ते 30 लसूण पाकळ्या गावरान अशा काढून घेतलेल्या आहेत. आता हा सर्व मसाला काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला गॅसवर एक तवा ठेवून त्यामध्ये सर्वप्रथम शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. छान असे लालसर होईपर्यंत मंद गॅसवर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने भाजून झाल्यानंतर आता यामध्येच घेतलेले अर्धा वाटी धने आपल्याला घालून घ्यायचे. धने सुद्धा आपल्याला छान असे येथे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने दोन्ही गोष्टी भाजून घेतल्यानंतर यामध्ये खडा मसाला घालून घ्यायचा. यामध्ये एक काळी इलायची, एक लवंग, एक काळी मिरी आणि एक दालचिनीचा तुकडा, एक तेजपत्ता असं घालून घेतलं. आता हे फक्त आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं म्हणजे ते आपोआप भाजलं जातं. त्यानंतर खोबऱ्याचे काप सुद्धा आपल्याला येथे आंबळ म्हणजे फक्त कडक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मसाला थंड करून मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. सर्व मसाला येथे आपण एकत्र घालून घेतला.
पाणी न घालता पहिली फिरकी मारून घ्यायची. त्यानंतर यामध्ये 4 ते 5 आईस क्यूब घालून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला याची फिरकी मारून घ्यायची. अतिशय छान अशा कलरचा हा मसाला तयार होतो. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 3 ते 4 पळ्या तेल आपल्याला घालून घ्यायचं. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये वाटून घेतलेला मसाला आपल्याला सर्वप्रथम घालून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने वाटून घेतलेला मसाला घातल्यामुळं आपली फोडणी अजिबात करपली जात नाही, छान अशी फोडणी तयार होते. आता हा सर्व मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे आणि ही फोडणी आपल्याला अगदी मंद गॅसवर देऊन घ्यायची आहे. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा हळद पावडर घालून घ्यायची. त्यानंतर 1 चमचा येथे घरी केलेला गरम मसाला घालून घेतला. त्यानंतर 1 चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतला. तुमच्याकडे जर विकत आणलेला मसाला असेल तर तोही घातला तरी चालेल. आता हे सर्व आपल्याला एकत्र छान असं परतून घ्यायचं आहे. आता ही फोडणी तयार करत असताना कढई खाली करपली जाऊ नये म्हणून यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली कढई खाली परतली जात नाही किंवा मसाला खाली लागत नाही. आता सर्व एकत्र आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. छान असा मसाला परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला कट करून घेतलेले वांगे घालून घ्यायचे आहेत आणि सर्व वांगे आपल्याला या मसाल्यामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. या पद्धतीने परतलेलं भरलं वांग अतिशय उत्तम असं चवीला लागतं. आता यावर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुम्हाला कसं हवं आहे त्यानुसार घालून घ्या. फोडणीमध्ये सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सर्व तेल सुटेपर्यंत येथे परतून घ्यायचं आहे. छान असं मिक्स आणि परतून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून अर्ध्या मिनिटासाठी याची छान अशी वाफ काढून घ्यायची. हे पहा, वाफ काढत असताना या झाकणावर आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि हे कोमट पाणीच आपल्याला वांग्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता की आपल्या वांगे रेसिपीला छान असं तेल सुटलेलं आहे आणि मसालाही छान असा परतला गेला आहे. तर जे झाकणीमध्ये आपण कोमट पाणी करून घेतलं होतं तेच पाणी येथे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या भरल्या वांग्याची चव अजिबात चेंज होणार नाही. वांगी रेसिपी कधीही करत असाल तर वांग परतून झाल्यानंतर त्यावर नेहमी कोमट पाणी घातलं तर भाजीची जी टेस्ट असते ती अजिबात चेंज होत नाही, जशीच तशी राहते. पण जर थंड पाणी घातलं तर भाजीची चव बदलते. आता हे पहा, आपली घट्टसर अशी गिरवी येथे तयार झाली. आता आपल्याला येथे गॅस मोठा करून एक उकळी काढून घ्यायची. आता उकळी आल्यानंतर कट करून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची, झाकण ठेवायचं आणि ह्या झाकणीमध्ये आपल्याला पुन्हा एकदा पाणी घालून घ्यायचं आणि पाणी छान गरम झालं की आपल्याला हवं तसं भाजीमध्ये आपण हे ॲड करू शकतो. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि वांग शिजेपर्यंत ही भाजी आपल्याला मंद गॅसवर छान अशी शिजवून घ्यायची आहे. आता 5 मिनिटांनंतर तुम्ही येथे पाहू शकता की भाजीला छान अशी तरी आलेली आहे आणि वांगही आपलं छान असं शिजत आलेलं आहे. आता याच पद्धतीने अजून 2 ते 4 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. वांग कसं शिजलं आहे ते लगेच कळतं. हे पहा, या पद्धतीने वांग आपलं शिजलं गेलं आहे. आता गॅस बंद करून घेतल्यानंतर हे पहा, अतिशय घट्टसर येथे आपले वांगे भाजीची गिरवी तयार झालेली आहे. तुम्ही नेहमी वांग्यामध्ये मसाला भरून भरलं वांग करत असाल तर ह्या पद्धतीने सुद्धा कधीतरी भरलं वांग रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.